Rahaupdatenews.
इनरव्हील क्लब अध्यक्षपदी डॉक्टर सुनीता पवार यांची निवड. इनरव्हील क्लब चाळीसगाव व milk city Inner Wheel club of Chalisgaon यांचा संयुक्त पदग्रहण समारोह 3 जुलै रोजी स्टेशन रोडवरील हॉटेल ग्रीन लीफमध्ये पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंटरनॅशनल इनरव्हीलच्या ट्रेझरर डॉक्टर रश्मी शर्मा या उपस्थित होत्या. यांच्यासोबत क्लबच्या district chairman Jayashree Khopale, district ISO Yogita Bang, PDC Julekha Shukla उपस्थित होत्या. प्रेसिडेंट म्हणून डॉक्टर सौ सुनीता शिरीष पवार व सेक्रेटरी म्हणून डॉक्टर सौ नयना संजय चव्हाण यांनी पदभार सांभाळला. दुसऱ्या क्लबसाठी सौ सुनीता बोरा व सेक्रेटरी म्हणून सौ चैताली मांडे यांनी पदभार स्वीकारला. कार्यक्रमासाठी सर्व इनरव्हील मेंबर व शहरातील प्रतिष्ठित महिला मोठ्या संख्येने कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व इनरव्हील मेंबर्सनी परिश्रम घेतले. नूतन अध्यक्षा व सेक्रेटरी यांची निवड झाल्यानंतर अनेकांनी त्यांना शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. यावेळी अध्यक्षा सौ डॉक्टर सुनीता शिरीष पवार व सेक्रेटरी डॉक्टर सौ नयना संजय चव्हाण यांनी सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.